नमस्कार मित्रांनो, असं म्हणतात की जी लोक अपंग असूनही आनंदी असतात तीच जीवनाच्या परीक्षेत ठणठणीत असूनसुद्धा रडणाऱ्यांपेक्षा पुढे असतात. असाच एका अपंग व्यक्तीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूपच व्हायरल होतोय. मित्रांनो, व्हिडिओ पुढे पाहण्याआधी आपला वनवा प्रोडक्शन चॅनल प्लीज सबस्क्राईब करून घ्या. खरंच आनंदी राहणे हे आत्ताच्या आपल्या धकाधकीच्या जीवनात लोक विसरूनच जातात. पण मित्रांनो, आनंदी राहणे हे आपल्यावरच अवलंबून असते. आपण कितीही कामामध्ये व्यस्त असलो तरी आपण स्वतःसाठी हा थोडा का होईना पण वेळ दिला पाहिजे. मग वाचन असो, मित्रांसोबत गप्पा असो, अशा कितीतरी गोष्टी आपण करू शकतो. परंतु आपण आपल्या विचारात, कामात, आयुष्यातील टेन्शनमध्ये इतकं व्यस्त असतो की आपण आपलं आयुष्य जगणेच विसरून जातो. पण मित्रांनो, व्हिडिओमधील हा मुलगा किती बिनधास्तपणे नाचतोय ते पहा. त्याच्याही आयुष्यात त्याला टेन्शन असेल, पण ते सगळं काही त्यांनी बाजूला ठेवून तो त्या वेळेचा आनंद घेतोय. आपण सदृढ असून वेळेचा आनंद घेण्यापेक्षा त्या वेळेचा ताण घेतो आणि अख्खा दिवस वाईट घालवतो. आपण आपल्या आयुष्याची तुलना इतरांशी करून गुंतागुंतीचं करतो. असं न होता आयुष्यातला चांगुलपणा पाहिल्यास आयुष्याच्या प्रत्येक क्षणामध्ये आपण आनंदी राहू शकतो.